तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज मी परत आलेलो आहे तुमच्यासोबत. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो ते म्हणजे भोईसर टू वैतरणा. ही जर्नी तुम्हाला खूप आवडेल, तर या व्हिडिओला लास्टपर्यंत बघा, एक पण फुटेज स्किप नाही करायची. चला व्हिडिओला स्टार्ट करू. आणि नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही कालची माझी शॉर्ट व्हिडिओ बघितली असतील,
नाही नाही, नका करा.
कालची तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितली असती, म्हणजे ट्रेनचा खाली मी कॅमेरा ठेवलेला, ती बघू शकता, ते राजधानी एक्सप्रेस आणि लोक.
सबस्क्रायबर लोक अनसबस्क्राईब करा.
तर चला मित्रांनो, आपण आता स्टेशनवर जाऊ आणि तुम्हाला तेव्हा तुम्हाला भेटतो.
हम सफर है, हम सफर.
हमसफर एक्सप्रेस. तर मित्रांनो, आता आम्ही आता बोईसर स्टेशन, सॉरी म्हणजे बोईसर स्टेशनच्या इथं पोहोचलेलो आहे. अगर आणि तुम्ही तुमची कमेंट वाचले की तुम्हाला माझी ट्रेनची व्हिडिओ भरपूर आवडतात, तर मग मी जास्तीत जास्त ट्रेनची व्हिडिओ बनवायची कोशिश करीन. आणि डेली तर मी बनवणारच आहे, पण ट्रेनची पण जास्त बनवेन मी, कारण की तुम्हाला जाम आवडतं ट्रेनची व्हिडिओ म्हणून. तर चला मित्रांनो, बोईसर स्टेशन आता आलेलं तुम्ही इथं बघू शकतात, जवळच आहे, जास्त लांब नाही आहे, फक्त चालायचं आहे, फक्त चालायला लांब कंटाळा येत आहे. ऊन पण कसला आहे तो वरती बघा, तुम्ही बघू शकतात, घामाघूम झालो आहे मी आणि माझा मित्र तो आणि मी. त्यात प्लॅटफॉर्ममध्ये किती गर्दी आहे ती तर जास्त नाही, म्हणजे ह्याच्या अगं मी आधी आलो असतो तर भरपूर गर्दी होती, म्हणजे असती गर्दी, आता जास्त कमी आहे गर्दी.
आता ट्रेनच्या वेळ नाही झाला ना.
हां, एकदा वेळ झाल्यावर बरं होईल. तर मित्रांनो, इथं लोकल ट्रेन आलेली आहे, तर तुम्ही रश बघू शकता, गर्दी किती आहे इथे. इथे गर्दी भरपूर होती म्हणून मी व्हिडिओ बनवू शकलो. आता आम्ही वैतरणाला पोचलेलो आहोत. आता ट्रेन चाललेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात, भरपूर गर्दी होती. आम्ही या कोचवर बसलेलो, गर्दी भरपूर आहे ट्रेनला खरोखर. कसं तरी करून आम्ही प्रवास करून आलो आम्ही इथे. तर मित्रांनो, हा जो स्टेशन आहे वैतरणा, हा म्हणजे शहर नाही, गाव आहे. स्टेशन म्हणजे गाव आहे, वैतरणा नावाचं एक गाव आहे, त्याबद्दल इथे स्टेशन बांधलेलं आहे. इथे त्या साईडला गाव आहे, तुम्ही इथे बघू शकता, त्या साईडला गाव आहे. आणि आता आम्ही वैतरणा स्टेशनच्या इथे उभे आहोत.
आता आम्ही दुसरी ट्रेन पकडून आता बोईसरला जाणार आहोत. इथे जरा आमचं काम आहे म्हणून आता आम्ही आलो. काम झाल्यावर तुम्हाला भेटतो. इथे जरा सांभाळून,
आराम से आराम से चल.
तर जरा सांभाळून जायला लागतं, तर जरा सांभाळून जायला लागतं. हा जो ब्रिज आहे ना जामच नाजूक आहे, म्हणून जरा व्यवस्थित जायला लागतं आम्हाला इथे, कारण की हा पूर्ण स्लॅब नाही बांधला इथे, फक्त पत्र्याचा, म्हणजे जसं ट्रेनला कसं असतं तसं येतं इकडं. किती नाजूक आहे. आता आवाज तुम्ही बघितला असेल पाठी. आणि इथनं एकदा पहिले तुम्ही इथं व्ह्यू बघू शकतात. हा इथं स्टेशन एंड आहे आणि तिकडनं पुढे बघा तुम्ही, दमलो एकदम. तिथे पुढे विरार आहे, विरार. माझा बोट कुठे आहे? हां, इथे तो विरार आहे, तिकडे शहर चालू आहे. हा फक्त इथपर्यंत लास्ट गाव आहे, नंतर पुढे शहर चालू आहे. मग वसई विरार नालासोपारा तिकडे जायचं पुढे. तर माझा मित्र इथे बसलेला आहे. आता बघूया ट्रेन यायची वाट बघूया आणि जाऊया परत आपल्या आपल्या घरी. आणि काम झालेलं आहे, काम करून आलो आता, म्हणजे काम करून म्हणजे आमचं काम होतं तिकडे, मग ते आता भरपूर इम्पॉर्टंट काम होतं, मग तो करून आलो. आता आम्ही चाललो आहे परत आता घरी बोईसरला. मग आता आम्ही जाताना ते एक्सप्रेस ट्रेनने जाणार आहोत, स्लीपर ट्रेन. आता ते येणार आहे पुढूनच, इथनं विरारवरच येणार आहे. मग आता बघूया. तिथनं बघू शकता, इथनं लांबून ना मालगाडी येत आहे. इथनं काय दिसतंय, एक नंबर मालगाडी, एक नंबर, जाम मोठी मालगाडी आहे. इथं आल्यावर पण तुम्हाला दाखवतो, एक नंबर व्ह्यू आहे मालगाडीचा इथनं. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता मालगाडी आलेली आहे. ट्रेन आलेली आहे आपली,
रश है, रश है.
ट्रेन आलेली आहे आपली. आता यातून आपण जाणार आहोत बोईसरला.
भाई बहुत रश है.
त्यांना आता आपण वैतरणा सोडलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं वैतरणा नदी बघू शकतात, खूपच खोल आहे हा नदी.
इथनं हवा एक नंबर येते. अशा दोन नद्या आहेत, पुढं पण एक नदी येणार आहे. आणि तुम्ही इथे सूर्य बघू शकता किती आमच्या डोक्याच्या वरतीच आहे, सेम वरतून एकदम. तर मित्रांनो, ही दुसरी नदी आहे. ही खूप मोठी ट्रेन आहे म्हणून ही स्टेशनपर्यंत नाही गेली, स्टेशन पुढेच राहिला.
वो आएगा, मैं उसको बोला नहीं थे, बोले ये तो मैंने मेरे आदमी का वो कभी किया नहीं, तो बोला कैसा करना है वो दिखाओ. तो मैंने ये तो बेंड ही रहता है.
हा स्टेशन आहे तो म्हणजे सफाले.
नहीं बोला 3 बजे मेरा आदमी आएगा वो करेगा, अभी रिंग तो हो गया, बाकी कुछ करने वाला नहीं है.
आता प्रोडक्टमध्ये तुम्ही बघू संभाषणाला सांगणार आहे की आमचे टीमने
नाही, मी आलो तो मी स्वतः मी माणूस घेऊन येणार होतो ना, जेवायला बसलो होतो तेव्हा.
तर मित्रांनो, सफाले आलेला आहे इथे. तर मित्रांनो, आता आपण सफाले सोडणार आहोत.
Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've
Kelve रोडला पोहोचलेलो आहोत. आता ट्रेनमध्ये बसायचं आहे.
तर मित्रांनो, आता मी आणि
आता आपण आले केळवे स्टेशनवर.
आता आपण बसलो म्हणजे गेटवर. आता बघूया गेटचा किती व्ह्यू आहे ते आपल्याला बघूया.
आता मी बोलतो, हा ट्रेन खूप गर्दी आहे.
ते तर आहे. आता पालघरला बघूया किती गर्दी येते आपल्याला.
आणि ताप पण खूप आहे.
तर मित्रांनो, आता आपली ट्रेन इथनं सुटलेली आहे.
ट्रेन निघाली आहे.
आता आपण बसलेलो आहे म्हणजे गेटवर.
स्टेशनचं नाव तो दाखव.
स्टेशनचं नाव केलवे रोड. तर आता आपण चाललो आहे म्हणजे आपण निघालो आहे केलवे रोडवरून, आता आपण चाललो आहे म्हणजे बोईसरला. तर स्टेशनचा तुम्ही व्ह्यू बघू शकतात.
खूप खूप गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे इथे. ट्रेनमध्येच पूर्ण गर्दी आहे, तर इथं काय असणार, इथं पण भरपूरच गर्दी आहे.
और ये इधर वाला का 12 इंची हाइट, तो इसमें एक डब्बा बना दो, चलेगा ना? वरना वो विकलांग वाला है ना, विकलांग वाले का तो अपना 10 इंची, उसमें तो 10 इंची तक नहीं लेगा। ये इधर वाला में एक डब्बा बना दो, चलेगा ना? और इधर वाला।
तर मित्रांनो, आता केलवे रोड आपण सोडलेला आहे.
केळवे रोड वरून निघाले. बस बस.
तर मित्रांनो, इथे पालघर स्टेशन आलेलं आहे. पालघरला आपण आलेलो आहोत. फक्त आता पुढच्या स्टेशनला ही गाडी नाही थांबणार उमरोलीला, आणि आता सरळ बोईसर. तर मित्रांनो, आता इथे ट्रेन आता निघालेली आहे पालघरवरनं पण.
मेरा दिख रहा है.
My heart rages around like an ocean in my head, because there are so many things that I left unsaid.
I can almost feel you walking in the distance, but I know that it's not reality. If you are echoing around inside these parallel dimensions all alone, now I'll find you in my dreams.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता उमरोली स्टेशन आलेलं आहे. उमरोली स्टेशन पाहू शकता. तर मित्रांनो, आता पुढे आमचं कृष्णानगर तुम्हाला दिसत असेल, आमचा कृष्णानगर आहे. तर मित्रांनो, बोईसरचा फ्लायओव्हर, खैरापाडा. मित्रांनो, आता आपण बोईसरला पोहोचलेलो आहोत.
गर्दी देख भाई, गर्दी देख.
गर्दी भरपूर आहे स्टेशनला, बापरे बापरे, गर्दी भरपूर आहे, सांभाळून उतरायला लागेल. तर मित्रांनो, आता आपण बोईसरला पोहोचलेलो आहोत. आता आपण चाललोय ते म्हणजे घरी. आमचं काम पण झालेलं वैतरणामध्ये. आता आपण चाललोय ते म्हणजे आता बोईसरला. आता तुम्ही इथं बघू शकता, ही ट्रेन अजून गेली नाही तोपर्यंत तू पुढून दुसरी ट्रेन आलेली आहे.
अरे वो ट्रेन रुक गई उधर पे.
ती ट्रेन थांबली आहे पुढे. ही ट्रेन जाईस तो हां निघाली निघाली. आता ही ट्रेन, आता ही ट्रेन जाणार तेव्हा ही येईल समोरून. भरपूर लांब आहे ती, स्लो स्लो येते पुढे. तर मित्रांनो, ही जी ट्रेन होती ना, पहिले आम्ही या ट्रेनमध्ये आलो असतो ना, तर आम्ही ही ब्रिजच्या खाली थांबलेली, मग आम्ही तिथनं शॉर्टकट गेलो असतो घरी.